आजची स्त्री शिकली आणि स्वकर्तृत्वावर विविध क्षेत्रात उज्ज्वल यश संपादन करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या लेकींच्या याच कार्याची दखल घेत SCN news चॅनलने या अशा कर्तृत्ववान महिलांची ओळख समाजातील इतर स्त्रियांना व्हावी आणि त्यांनी देखील त्यांच्याच प्रमाणे यश मिळवत जावे, त्यातून कर्तृत्ववान महिलांचा सन्मान होत राहो, याच जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. वैद्यकीय शिक्षण घेऊन ग्रामीण भागातील रुग्णांची सेवा करत असलेल्या डॉक्टर रश्मी सोनवणे यांनी महिला विषयाचे शासनाचे आरोग्यविषयक धोरण आणि अनुषंगाने करत असलेल्या कार्याची दखल SCN news कडून घेण्यात आली. त्यांच्या कार्याची ओळख आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर रश्मी ज्ञानेश्वर रापते सोनवणे. मी मनेगाव उपकेंद्रामध्ये 3 वर्षापासून कार्यरत आहे. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. मी मनेगाव येथे 3 वर्षापासून CHO या पदावर काम करत आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देऊन सांगत आहे की आजकालच्या महिला आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. मनेगाव येथे मी 3 वर्षापासून काम करत आहे. इथल्या महिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी आम्ही खूप कार्यरत करतो. मी आणि माझी टीम, आम्ही सगळ्या महिला असल्याने आमच्याकडे येणारे पेशंट निसंकोचपणे त्यांच्या तक्रारी घेऊन येतात आणि त्यावर आम्ही उपाययोजना करतो. गरोदर मातांची तपासणी, ॲनिमियामुक्त भारत आणि किशोरवयीन मुलींची तपासणी याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना तपासणी आणि औषधोपचार मोफत करत असतो. धन्यवाद.
महिला सक्षमीकरणावर ग्राउंड लेवलवर काम करत असताना एक महिला म्हणून येणाऱ्या विविध अडचणींवर मात करत यशस्वीपणे काम करत असलेल्या सौ शोभा कमलाकर भालेराव यांना देखील महिला दिनाच्या शुभेच्छा. जाणून घेऊयात त्यांच्या कार्याविषयी त्यांच्याचकडून माहिती.
नमस्कार, माझे नाव शोभा कमलाकर भालेराव. मणेगाव येथे मी ग्रामपंचायत सदस्य तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानच्या अंतर्गत उमेद अभियानाकडून मी मणेगावमध्ये CRPचं काम देखील करते. येथील जे काही 28 गट आहे, या 28 गटांचं काम गेली मी 2015 सालापासून या मणेगावमध्ये बचत गटांचे संपूर्णपणे काम मी बघत असते. आणि हे काम करत असताना जे शेतकरी महिलांबरोबर खऱ्या अर्थाने मी गेली 10 वर्षापासून जोडली गेलेली आहे आणि त्या महिलांशी माझा एक ऋणानुबंध तयार झालेला आहे. आणि त्यांचे शेतीतील कामं करत असताना वर्षानुवर्ष फील्डवर जाऊन त्या महिलांच्या ज्या काही समस्या आहे, ज्यावेळेस शेतकरी पाऊस पाणी पडतो किंवा कुठल्याही पिकाची पेरणी करतो, पेरणी करत असताना तो एक जुगार म्हणून खेळत असतो. त्या पिकातून त्याला उत्पन्न भेटेलच याची ही त्याला स्वतः शेतकऱ्याला शाश्वती नसते. आणि हे करत असताना ज्यावेळेस मी बघितलं का महिला उन्हातान्हामध्ये कष्ट करताय, परंतु खऱ्या अर्थाने त्यांना त्यांच्या कष्टाचं चीज होत नाही, प्रामाणिकपणे त्यांना यश येत नाही, तशा प्रकारचं उत्पन्न होत नाही. त्यासाठी माझी सदा नेहमी धडपड असायची का यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून यांचं उत्पादन कसं वाढेल.
आणि हे कार्य करत असतानाच योगायोगाने ज्यावेळेस महिलांमध्ये जे काही बचत गट होते गावामध्ये, 28 बचत गट गेली 10-12 वर्षापासून प्रत्येक गटामध्ये आर्थिक जे काही भाग भांडवल आहे ते खेळतं भरपूर प्रमाणात झालं. आजही गटामधून महिला 1-1 ते 50 हजारापर्यंत कर्ज गटातून अंतर्गत कर्ज घेत आहे. आणि काही गटामध्ये कर्ज घेण्याऐवजी गटामध्ये भागभांडवल जास्त पडल्यानंतर मला बायफ संस्थेच्या आमच्या घुगे सरांच्या मार्गदर्शनाखाली जो काही गटामध्ये जो काही पैसा पडलेला असायचा त्याचा चांगल्या प्रकारे विनियोग व्हावा यासाठी सरांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही संस्थेचं मार्गदर्शन आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली जे काही गावामधील 2 ते 3 गट आहे त्या 2-3 गटांमध्ये आम्ही गट आणि संस्थेने काही आम्हाला आर्थिक मदत करून आम्ही एका गटाने कुटी मशीन घेतलं, त्याचप्रकारे दुसऱ्या गटाने देखील गहू साफ करण्याचं मशीन घेतलं. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे लघुउद्योग आज माझ्या मनेगावातील महिला छोटे मोठे पार्लर असू देत, टेलरिंग असू देत, इतर छोटे मोठे व्यवसाय, बेकरी व्यवसाय, त्याचप्रमाणे छोटे हॉटेल व्यवसाय वगैरे येथील महिला करायला लागल्या. आणि याचा फायदा घेऊन का मनेगावमधील सगळ्या महिलांनी या महिलांचा प्रोत्साहन घेऊन चालू वर्षी आमच्या मनेगावमधील सगळ्याच गट जे काही शेतकरी करणाऱ्या महिला आहे त्यांनी चालू वर्षी या स्पर्धेमध्ये 2022 ते 23-24 मध्ये उतरण्याचा संकल्प केला. आणि <clears throat> आजच्या या दिवशी या जे काही सर्व माझ्या माता भगिनी ज्या आहे या सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या माझ्या परिवाराच्या वतीने त्याचप्रमाणे मनेगाव ग्रामपंचायतच्या वतीने सगळ्या माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
जनतेची सेवा विविध माध्यमातून ज्याला जमेल तशी तो करत असतो. संरक्षण व कायदा सुव्यवस्था सांभाळत घर कुटुंब सांभाळणे म्हणजे तारेवरची कसरत असते. अशाही क्षेत्रात म्हणजेच पोलीस दलात कार्य करत असणाऱ्या महिलांच्याही कार्याची दखल SCN न्यूजने घेत त्यांनाही शुभेच्छा दिल्या. त्यांच्याही कार्याची ओळख आपण त्यांच्याचकडून करून घेऊया.
नमस्कार, मी महिला पोलीस हवालदार ज्योती गांगुर्डे, नेमणूक सिन्नर पोलीस स्टेशन. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. माझं एवढं सांगणं आहे का सर्वांनी ज्या शुभेच्छा आज देतात त्या इतर दिवशी पण देणं तेवढंच चांगलं आहे. त्यांनी सर्वांना आदर करावा, त्यांनी मदत करावा, सर्वप्रथम महिलांना मदत करावी हीच एक सांगणं आहे माझ्याकडनं. आणि सर्वांना माझ्याकडनं जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
घर कुटुंब पती पत्नी मिळून चालवले जाते. कुटुंबाच्या रथाची ही दोन चाके असतात. यातील एक चाक जरी निखळले तरी संसाराची घडी विस्कटते. आणि अशा वेळी जर पतीच्या पश्चात पत्नीवर संसाराची जबाबदारी आली आणि तिच्या बरोबर 2 किंवा 4 मुले असली तर त्या स्त्रीला अनंत संकटाला सामना करावा लागतो. लीलाबाई पांडुरंग पोटे या वृद्ध महिलेची अशीच सत्य कहाणी आहे. विडी व्यवसाय करत 2 मुले आणि एका मुलीचे शिक्षण पालनपोषण मोठ्या कष्टातून केले. आज सर्व मुलांवर सुसंस्कार करत त्यांची लग्न लावून दिली. अशा या कर्तृत्ववान मातेस SCN न्यूजचा सलाम आणि महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव लीलाबाई पांडुरंग पोटे. मी राहणार मनेगावची, पण हल्ली आता सिन्नर येथे मुक्कामी. मुक्कामी म्हणजे असतो व्यवस्थित येते आता.
वय किती आहे साधारण आता?
माझं 75वां लागलं मला.
मनेगावला असताना काय व्यवसाय होता काकांचा तुमचा?
मनेगावला असताना माझे मिस्टर हे सायकल दुकानचे काम करायचं पाटोळ्याला जाऊन येऊन, आणि मी विड्या बांधायची. मला 2 मुलं, एक मुलगी आहे.
काकांना जाऊन साधारण किती वर्ष झाली असतील?
काकांना जाऊन साधारण 2 वर्ष, 2000 साली गेलेले. त्यावेळेस सचिन हा आमचा 10वी पास होऊन याला जायला होता कॉलेजला म्हणजे. आणि संदीप
तो सायकल व्यवसाय पुढे मुलांनी चालू ठेवला होता का?
सायकल व्यवसाय ते गेल्यानंतर संदीपनं तो सांभाळला.
किती वर्ष सांभाळला असेल साधारण?
साधारण त्याने बरेचसे वर्ष चालवला ना. त्याला जोपर्यंत काही इकडं उद्योगधंदाच माहीत नव्हता दुसरा काही, तोपर्यंत त्यांनी तो व्यवसाय सांभाळला. त्याच्यावर प्रपंच आम्ही चालवला बघ, माझ्या विड्यांनी त्याच्या सायकल दुकानच्या यांनी.
पुढच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी
त्यालाही शिक्षण घेता आलं नाही. ह्या मुलालाही बा मामाचं सपोर्ट मिळाला, त्यामुळे तिचं हे शिक्षण झालं पुढचं.
आता सगळे स्थिर स्थावर आहेत.
हा, आता सगळे स्थिर आहे,
आता तुम्हाला कुठली चिंता नाही.
चिंता नाही. पीक महिन्याच्या शुभेच्छा. पूर्वी काय असं नव्हतं का स्त्रियांनी काय करावं, स्त्रिया फक्त काम आणि घर, हे चूल एवढंच माहीत होतं. विड्या बांधायच्या, चुलीजवळ जाऊन स्वयंपाक करायचा आणि हौदाचं पाणी व्हायचं, एवढं महिलांना होतं फक्त. दुसरं कुठं जायचं सुद्धा माहिती नव्हतं. सिन्नर सोडून, मनेगाव सोडून तर सिन्नरला येणं हे सुद्धा माहीत नव्हतं. कितीक वेळा मुलांना मी पाठीशी बांधून दवाखान्यात आणलं, पण ते बी पायीच. तेव्हा काहीच सुविधा नव्हत्या ना मनेगाव ते सिन्नर. सर्व दवाखान्याची व्यवस्था हे सर्व मला पाहावं लागायचं ना मुलांना. ती मी सिन्नर मनेगाव पायीच यायची. असं नाही तर एक माझं गेलेलं मूल सुद्धा मी सिन्नरहून परत आणलं, तेव्हा मला कोणी सुद्धा जवळ केलं नाही, अशी माझी परिस्थिती होती.
आता मुलं शिकले, स्थिर स्थावर झाले, आता काय वाटतं तुम्हाला?
हां, मुलं आता शिकले, आता समाधान वाटतं. माझे संस्कार मुलांनी मी चांगले केले. मी स्वाध्याय कार्यक्रमातून सुद्धा मुलं त्यांनाही त्यांच्यात बसवलं आणि त्याच्यातूनच त्यांना प्रेरणा मिळाली पांडुरंग शास्त्री दादा यांची. त्याच्यातून ते चांगले घडले गेले. त्याचाच मला फार अभिमान आहे, कारण माझे मुलं आता
आम्हाला सुद्धा एक आदर्श माता म्हणून तुमचा खूप मोठा अभिमान आहे. तर तुमच्या सारखेच इथून पुढच्या ज्या काही स्त्रिया आहेत त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
हल्लीच्या या महिलांनी सुद्धा सर्व्हिस करून मुलांवर संस्कार चांगले करावे, सासू सासऱ्यांना व्यवस्थित सांभाळावे, हीच महिला दिनाची शुभेच्छा.